तर आता पार्सल खोलते मी. तर हे फक्त आणि फक्त आपल्या डार्क सर्कलसाठी आहे. आणि त्याचं काय काय माहिती, त्याचं बिल आहे हे. तर मला हे पडलेलं आहे एकशे वीस रुपये शिपिंग कॉस्ट लागले नसते, कारण तमिळनाडूमधून आलेलं आहे हे. तर हे त्याची प्राईस चारशे एकोणसाठ आहे, पण मग पाचशे एकोणऐंशीला पडले मला शिपिंग चार्जेसनुसार सगळं. तर तुम्हाला जास्त जास्ती पाहिजे असेल तर तुम्ही पाणी टाकू शकता. तर इथे आम्हाला एवढं पाहिजे. तर आता दोन तीन मिनिट झालेलं आहे. आता आपण चिकन टाकून घेऊ आपलं बटरमधलं. यात थोडंसं पाणी मिक्स करू आणि मस्त मिक्स करून घेऊ. तर इथे आपलं बटर चिकन ऑलमोस्ट रेडी. आणि आपलं जे बटर आहे ना, आता त्यात अर्ध टाकलंच होतं जास्त, आता मी एवढंच टाकते याच्यात. आणि बटर टाक तळून घेते बादली भरपर्यंत. बघू शकता टोमॅटो घरचे, ते पण ऑर्गॅनिक, बिना खताचे. Hello Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. दम लागला आहे, गच्चीवर आली, टेरेसवर. टेरेसवरच्या झाडांना पाणी टाकायला, कारण आता रेग्युलर टाकावं लागतं, कारण इतकं ऊन असतं ना त्याच्यामुळे. आणि टोमॅटो पण रेड झालेले, तुम्हाला दाखवते मी. बघू शकता भरपूर टोमॅटो रेड झालेले, ते पण तोडून घेऊ आपण पाणी टाकल्यानंतर. आणि ऑरेंज पण इतके आलेले ना याला, तुम्हाला दाखवते नंतर. आणि इकडचे पण टोमॅटो कच्चे आहे, पण मग आले भरपूर, बघू शकता. तर हे ना गावरान टोमॅटो आहे, त्याची साईज ना अशी गोल असते, म्हणजे अशी डांगरासारखी असते गावरान. आणि हे इतके फुलं आले वांग्याला, नको तोडायचं नाही अजून, रेड झाले का मग तोडू आपण. हा त्यांना पाणी टाकावं लागेल. झाडं बघू कशी झाले कसे. आणि ऑरेंज बघू शकता इथे आलेलं आहे, इथे ऑरेंज ऑरेंज.
इथे
हा हे टोमॅटो पण आले इथे.
कुठे
हे हे पान टाकावं लागेल. आणि हरभरे सुद्धा आले, बघू शकता मस्त.
आपले?
हा आणि इथे आपले टोमॅटो रेड तोडून घ्यायचे आहे. हे काही कच्चे आहे. ड्रॅगन फ्रूट, ड्रॅगन फ्रूटला कधी येतील काय माहिती. हे काय आलंय. आणि इथे चेरी टोमॅटो भरपूर खाल्ले, भरपूर घेतले, पण मग अजून एवढे आहेत.
तर आता इथे झाडांना पाणी टाकून देते. आता रेग्युलर रोज पाणी टाकावं लागेल झाडांना. आणि ना टोमॅटो पण तोडून घेते, बादली भरपर्यंत बघू शकता टोमॅटो घरचे, ते पण ऑर्गॅनिक बिना खताचे टोमॅटो. एक एक बादली पूर्ण एका ड्रममध्ये टाकते मी. आणि इथे आपले टोमॅटो बघू शकता असे टोमॅटो. <laughs> तर आता पाणी टाकून घेते आणि घरातलं पण आवरायचं आहे. आणि आज ना गहू निवडायचे, कारण पीठच संपलं, पण आजला बघू आता विकत आणावं लागेल किंवा काय. तर ते बघू शकता एवढे टोमॅटो तोडलेले आहे ऑर्गॅनिक. आणि दरवेळेस दोन दिवसांनी आला ना, एक एक दोन दिवसांनी तर मस्त रेड होऊन जातात टोमॅटो. भरपूर आलेले टोमॅटो, कच्चे तर खूप आहे. ह्या साईडचे पण अजून पिकतीलच ह्या आंब्याच्या झाडातल्या टोमॅटोचे. आणि तिथले आणि चेरी टोमॅटो तर रोजच तोडतो. तर हे मस्त ऑर्गॅनिक टोमॅटो आपले. चला आता खाली जाऊ. तर स्वयंपाक वगैरे सगळं झाला आणि वैभव गेले हॉस्पिटलला, टिफिन केला त्यांना. तर चला झालेलंच स्वयंपाक वगैरे. आता घरातलं झाडझूड आणि एक्सरसाइज वगैरे. तर बघू शकता असं वातावरण आहे. आणि काल ना जरा टेरेस आहे ना आपलं पोर्च पुसून म्हणजे झाडून घेतलं आणि धुवून घेतलं होतं. आणि अशी आपली झाडं मस्त छान दिसत आहे. तर आपले फुलं बघू शकता किती आले, सुंदर दिसत आहे मस्त. आणि इथले बघू शकता एकदम इथले पण इतके छान आलेले आहे. वाव, किती सुंदर फुलं दिसत आहे. काल रात्री त्यांना पान टाकून दिलं होतं मी झाडांना. आणि हे एक चाफ्याचं, आणि मला फुलं इतके आवडतात, बटन गुलाब इतके छान दिसत आहे, बघू शकता किती सुंदर आहे, एकदम प्लॅस्टिकचेच वाटतात असे. तर याच्यात मी ना झेंडूचे पण लावून दिले दोन रोपं. आणि हे पण बटन गुलाबचंच होतं, पण ते वाळून गेलंय, काय माहिती येतं की नाही.
अजून एक इथे लावेल मी आणून, वेगळा कलर भेटला तर त्याच्यामध्ये पी पिंक नाही काय म्हणतात आपला रेड किंवा येलो किंवा व्हाईट भेटला तर मग तो आणेल मी बटन गुलाबमध्ये. माझं सगळं आवरून झालेलं आहे, माझं पण आवरलेलं आहे, जेवण पण झालं. तर आता कियाराला जेवण देते आणि अमूलची साय आहे ना ती साचलेली आहे. आता वाजले आहे दोन. घरातलं पूर्ण आवरून घेतलं म्हटलं ते तेव्हाच बोलू तुमच्याशी. तर बघू शकता केवढी साय साचलेली आहे अमूलची. तर म्हटलं तूप करून घेऊ आणि आज संध्याकाळी बघू काय प्लॅन ठरतो जेवणाचा. दात माझं पार्सल आलेलं आहे, म्हणजे जे डार्क सर्कल आहे ना त्याच्यासाठी खूप म्हणजे एकदम बेनिफिट देणार. तर आता पार्सल खोलते मी. तर हे फक्त आणि फक्त आपल्या डार्क सर्कलसाठी आहे. आणि त्याचं काय काय माहिती, त्याचं बिल आहे हे. तर मला हे पडलेलं आहे एकशे वीस रुपये शिपिंग कॉस्ट लागले नसते, कारण तमिळनाडूमधून आलेलं आहे हे. तर हे त्याची प्राईस चारशे एकोणसाठ आहे, पण मग पाचशे एकोणऐंशीला पडले मला शिपिंग चार्जेसनुसार सगळं. तर तेच डायरेक्ट त्यांचं आहे ब्रँडचं. तर विवाह विहा विवाह स्टोर ब्रँड आहे हे. खूप छोटं आहे बघू शकता. तर हे आहे
ती
आय आय क्रीम आहे, अंडर आय क्रीम डार्क सर्कलसाठी आहे. तर खूप म्हणजे मी खूप सर्च केलं की त्याच्याने डार्क सर्कल जातात, तर मी आणि नॅचरल आहे, याच्यात काहीच केमिकल वगैरे काहीच नाही आहे. तर मग मी पण यूज करणार, कारण माझी पण डार्क सर्कल आहे, त्याच्यामुळे मग मी पण यूज करणार आहे. बघू आता काय त्याचं रिझल्ट मिळतो. तर अशी क्रीम आहे, क्रीम पण आपण ओपन करू, मला पूर्ण दिसेल म्हणजे. आणि छोटीशी मस्त पॅकेजिंग, तर बघू शकता.
छोटीशी.
तर असं आणि मध्ये बघू अशी क्रीम आहे बघू शकता. तर रोज रात्री झोपताना लावून घ्यायची, मसाज करायचा रोज, तर लवकरच त्याचा फरक कळेल. तर बघू आपण. तर असं पार्सल आलेलं आहे, तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. तुम्हाला जर डार्क सर्कल असतील तर नक्की मागून बघा आणि ट्राय करून बघा, खूपच नॅचरल आणि चांगलं आहे. तर चला बोलते. तर इथे स्वयंपाकाची तयारी. आता मी बाहेर गेली होती भाज्या आणण्यासाठी, भाज्या पण घेऊन आलेली आहे. आणि आज मस्त स्पेशल मेनू आहे, आज बटर चिकन करायचं आहे. तर खूप दिवसांनी करणार, म्हणजे खूप दिवसांनी म्हणजे केलं नव्हतं त्याच्या आधी, दोन एक वेळेस केलं असेल, पण मग खूप दिवसांनी करणार. तर आणि आपण जे नवीन आणलेलं होतं ना का काचेचा बाउल घेतला आज डीमार्टवरून, त्याच्यातच मॅरिनेट करणार आहे. तर ते साफ करून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते. विहान पण मदत करतोय ना, तर बटर चिकनसाठी एकदम बारीक बारीक पीसेस घेतले, बोनलेस आहे हे सगळं. तर आपलं हे काचेचं भांडं जे आणलं आपण मॅरिनेटसाठी, नको मी हा तसं नाही. तर इथे बोनलेस चिकन घेतलेलं आहे बटर चिकनसाठी आणि बटर पण आहे, बटर भरपूर लागणार आहे. दाखव बटर काढतं विहान तिथून फ्रीजमधून. बाकी कियाराला ना सूप पण करायचं, तिला त्या दिवशी खूप आवडलं होतं सूप.
घे.
तर इथे बटर आहे आणि आता मस्त करू आणि त्याच्यासोबत बटर चिकनसोबत पोळ्याच करणार आहे, चपात्या पीठ मळून ठेवलं इथे. इथे जिंजर गार्लिक पेस्ट टाकून मॅरिनेट करून ठेवायचे त्याच्यामध्ये.
हम्म.
तर आमचा विहान करते आज असं असं कर, असं असं दाखव,
कसं?
असं खालीवर करायचं असं.
जोपर्यंत मिक्स होत नाही ना तोपर्यंत मिक्सिंग कर मस्तपैकी.
हम्म.
तर आता हे मिक्स करून घेतो. इथे चिकनला मॅरिनेट करून ठेवलेलं आहे, तर हे साईडला राहून देऊ पंधरा वीस मिनिट. तर इथे ना सुहाना बटर मसाला घेतलेला आहे, तर ह्या दोन पुड्या टाक घेतल्या, एवढा मसाला आहे. तर आता दुधामध्ये मिक्स करायचं आहे दूध टाकून. तर इथे अ टाकून टाकून तर इथे दूध आता एक कप ना मोजून.
दूध टाकून टाकू लगेच. हम्म.
तर आता मस्त पेस्ट करून घ्यायची आहे दूध टाकून हळूहळू. मग टाकून द्या ना ते काही
हळूहळू बोलली ना तू.
हळू करून घ्यायचं. तर इथे बघू शकता एक कप दूध टाकून मस्त मिक्स करून ठेवायचे साईडला. तर बटर चिकन करण्याची सगळी तयारी केली आहे. तर हा सुहाना बटर चिकन मसाला दुधात मिसळून ठेवलेला मस्त एकदम मऊ झालेला आहे. इथे ना टोमॅटो प्युरी करून घेतली, आपले चेरी टोमॅटो, टोमॅटो नव्हते दुसरे दुसरे कच्चे होते, तर मग जे चेरी टोमॅटो होते त्याचीच प्युरी केली. आणि इथे आपलं चिकन आहे, पंधरा वीस मिनिट झालेले मॅरिनेट करून. तर आता करून घेऊ आपण. आधी ना बटर टाकून आपल्याला चिकन मस्त फ्राय करायचे. तर अर्धा बटर आता टाकते मी. तर बटर मस्त मेल्ट करून घ्यायचे सगळं छानपैकी. तर इथे बटर मस्त मिक्स मेल्ट झालेलं आहे. आता चिकन टाकून घेऊ आपण. तर कमी गॅसवर चिकन ना मस्त फ्राय करून घ्यायचे, जोपर्यंत मोकळं मोकळं होत नाही ना सुट्टं सुट्टं, तर करून घ्यायचं आहे. तर आता मी साईडला काढून घेते आणि याच्यातच नंतर काढून ठेवायचं आणि बाकीचं प्रोसेस पुढची.
तर सुहाना मसाला कसं त्यात मीठ वगैरे सगळं असतं, मिरची वगैरे. जर तुम्हाला ना फिकं खायचं असेल तर काहीच टाकायची गरज नाही, पण आम्हाला थोडं स्पायसी लागतं. तर मी ना थोडीशी मिरची टाकते, तिखट मिरची अर्धा चमच एवढीच टाकते. त्याच्यानंतर आपली काश्मीरी मिरची टाकते लाल कलर येण्यासाठी, आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मीठ आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी. तर आता थोडंसं मस्त तिखट होऊन जाईल ते. कट कर गं. तर इथे वैभव चिकन, बाकीचं चिकन ठेवलं होतं मुलांसाठी, त्यांना कारण असं सिक्स्टी फाय चिकन खूप आवडतं. तर साईडला चिकन सिक्स्टी फाय येतं, कियारासाठी स्पेशल सूप, चिकन सूप, आणि आमच्यासाठी बटर चिकन. तर असे प्रकार आज होत आहे चिकनचे. तर आता दहा मिनिट झालेला आहे चिकन हे करून. आता फक्त पाच मिनिट आपण हे करून घेऊ मिक्स, आणि नंतर काढून घेऊ. आणि आपलं इथे रेडी सगळं. ह्या दोन गोष्टी वापरून मस्त बटर चिकन तयार करू. तर आधी मीच टेस्ट करते, एकदम भारी, जसं हॉटेलमध्ये खातो ना सिक्स्टी फाय तसं गुडीला देते. वा, विहानला बोलवा ना. विहान. इथे चिकन पंधरा मिनिट झालेलं आहे हे करून, फ्राय करून. तर आता काढून घेऊ. तर मस्त शिजलं गेलेलं आहे आणि बटर पण त्याला मस्त लागून गेलं सगळीकडून, बघू शकता. तर आता आपण चिकन काढून घेतलेलं आहे बटरमध्ये मस्त हे करून. तर आता तेल टाकते, तेलामध्ये आपल्याला मसाला टाकायचा आहे. तर इथे मी ना चार ते पाच चमच तेल वापरते, थोडंसं जास्तच लागतं चिकनसाठी.
क्या नाही पते?
बस. तर तेल मस्त ना गरम होऊ देऊ आणि मग आपली प्युरी टाकून देऊ सगळी. तर आता इथे टोमॅटो प्युरी टाकून घेते मी तेलामध्ये. प्युरी टाकली आहे, हळूहळू तेल सुटतंय मस्त त्याला. तर आता मस्त मिक्स करून करून कलर चेंज होईल ना त्याचा, आणि तेल सुटेल ना, एकदम वेगळं होईल, तेल वेगळं आणि टोमॅटो प्युरी वेगळी. त्यावेळेस आपल्याला सुहाना मसाला टाकायचा आहे. तर इथे बघू शकता एकदम तेल वेगळं आणि टोमॅटो वेगळे झालेले आहे प्युरी. तर आपण आता सुहाना मसाला जो दुधात मिक्स केलेला तो टाकायचा आहे. फक्त दोन तीन मिनिट फक्त भुनायचं आहे त्याला, म्हणजे मिक्स करायचं आहे. तर हा आपण पूर्ण टाकून घेऊ. आता याच्यात पाणी टाकून घेऊ, याच्यात आणि याच्यात दोन्ही याच्यात दोन्ही टाकू. तर बघू शकता.
तुम्हाला असं रस्सी पाहिजे असेल तर तुम्ही पाणी टाकू शकता. तर इथे आम्हाला एवढं पाहिजे. तर आता दोन तीन मिनिट झालेलं आहे. आता आपण चिकन टाकून घेऊ आपलं बटर मधलं. यात थोडंसं पाणी मिक्स करू आणि मस्त मिक्स करून घेऊ. तर इथे आपलं बटर चिकन ऑलमोस्ट रेडी. आणि आपलं जे बटर आहे ना, आता त्यात अर्ध टाकलंच होतं जास्त, आता मी एवढंच टाकते याच्यात. आणि बटर टाकून छानपैकी त्याला आता बॉईल होऊ द्यायचं आणि घट्टपणा येऊ द्यायचा. तर मी आता मीडियम फ्लेम ठेवते आणि मस्त बॉईल होऊ देते आणि झालं की तुम्हाला दाखवते. हे बटर चिकन एकदम मस्त तयार झालेलं आहे, ऑलमोस्ट पूर्ण तयार झालं. गॅस ऑफ केला. इथे कियारासाठी मस्त सूप करताय वैभव, चिकन सूप. तर तुम्हाला बटर चिकन दाखवते. तर इथे बघू शकता आपलं बटर चिकन, त्याला मस्त तरी येते, हळूहळू तरी येईल त्याला आणि असं घट्टपणा आलेला आहे बटर चिकनला, बघू शकता. तर मस्त तुम्ही रोटी, नान किंवा चपातीसोबत पण छान लागतं भातापेक्षा. तर झालेलं आहे. आणि इकडे आपलं मस्त काय चिकन सूप, थांबा बरं बघू द्या.
चिकन थांब ना अजून.
नाही असं चिकन सूप चालू आहे इथे.
नाही जादा झाली का?
क्लिअर ना चिकन क्लिअर का?
नाही, चिकन सूप.
मग कोणतं <laughs> चिकन सूप नुसतं का? क्लिअरला नुसतं ते राहतं ना, पाणी राहतं नुसतं.
हां, क्लिअर.
आणि काय ते हे राहतं ब्लॅक पेपर, यात पण टाकले ना ब्लॅक पेपर वगैरे.
हम्म, ब्लॅक पेपर टाकले.
हां,
पण हा आज वेगळं थोडं काल त्या दिवशी.
दालचिनी वगैरे टाकलं ना याच्यात. तर इथे मस्त सूप झालेलं आहे. आणि पण केलं होतं ना फ्राय सिक्स्टी फाय केलं होते, तर आम्ही खाऊन पण टाकलं स्वयंपाक करता करता. तर पोळ्या पण झाल्या आहे, भात पण झाला आणि चिकन पण झालं. आता फक्त कियाराचं सूप झालं ना मग मग झालं सगळं. तर चला आता बोलते नंतर.
हम्म.
तर आता आम्ही जेवायला बसणार, इथे खालीच बसतोय. तर आपलं बटर चिकन एकदम मस्त वास, इतका सुहास मस्त सुटलेला आहे.
पहा.
तर आता वाढून घेते आणि टेस्ट पण करून दाखवणार कसं झालं. आता हे विहानला देते, त्याची टेस्ट बघू आपण, त्याला करायला लावू. तर इथे विहानसाठी मी दिलेला आहे कांदा, आता फक्त लागेल. आधी पोळी आणि बटर चिकन दिलं, त्याचं टेस्ट बघू त्याला खायला लावू कसं झालं. ते विहानला टेस्ट करायला लावू. तर इथे विहानने खाल्लेलं आहे, कसं झालं?
भारी.
छान आहे. तर आता आम्ही पण वाढून घेतो. तर बघू शकता मस्त ना तरी आली साईडने बटरची. तर इथे माझ्यासाठी वाढलेलं आहे पोळी आणि बटर चिकन. खरं तर पोळी सोबतच छान लागतं. आणि इथे गुड्डी खाऊन बघ कसं आहे, छान आहे. तर आता मी पण टेस्ट करते.
मस्त झालंय, एकदम मस्त. सेम हॉटेलमध्ये खातो ना आपण बटर चिकन, सेम तसंच लागतं. एकदम भारी झालं. पोळीसोबत छान लागतं. मला पोळीसोबतच आवडतं भातापेक्षा. मस्त. तर तुला आम्ही जेवण करून घेतो आणि मी काय काय किराणा आणला आहे, थोडाफार किराणा आणला, जास्त नाही, जे लागणार आहे वस्तू त्याच आणल्या, ते पण शेअर करते तुमच्यासोबत नंतर. चला.